करणारे. मी विचार केला, म्हणलं आपण जर अगोदर केली तर आपले जे मित्र आहेत आपल्या बरोबर करतील, म्हणून मी आगाऊपणा केला. झाला असं, सर्व निगेटिव्ह, एकटा पॉझिटिव्ह. बरं, या बातम्या लवकर पोहोचत होत्या. आपलं घर कोणी पाहिलं? मंगेश भाऊंनी पाहिलं, महेंद्र महाराजांनी पाहिलं. बस स्टँडच्या जवळच आहे. वरती पण असं दोन तीन रूमा बांधलेल्या आहेत. खाली इकडनं दरवाजा आहे, इकडनं गेट आहे जिन्यातलं. आमच्या घराचं जे गेट आहे कधीच उघड उघड केल्या जात नाही. का? आतून सुद्धा जिन्यात वरती जाता येतं, त्यामुळं गेट बंद असतात. पण त्या दिवशी दरवाजा बंद. आणि काय खुलं झालं? गेट. मला त्याचं दुःख वाटलं नाही हो. आपल्या घरात लहान लहान मुलं आहेत, साहजिकच आहेत, आपली जबाबदारी आपल्यावर आहेत. मला त्याचं दुःख झालं नाही. दुःख याचं झालं. कशाचं? वीस फोन करणारे कसे कसमे वादे प्यार वफा सब बातें.
राधे प्रिया प्रिया.
राधे श्री राधे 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 पिया पिया.
ओ जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.